त्याचा अभ्यास न करता या लोकांना त्याचा परवाना द्यायचा, हे सरकारने जे केलं आहे, या निमित्ताने जर पेशंटला त्याचे काही साईड इफेक्ट किंवा त्याचा काही दुष्परिणाम झाले, त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
ग्रामीण रुग्णांशी, त्यांच्या जीवाशी खेळणंच नाही का? कारण ॲलोपॅथी हा केवळ एक वर्ष अभ्यास करण्याचा विषय नाही आहे.
सगळे स्टुडंट्स 15 ते 16 वर्ष खूप मेहनत करून मग नंतर प्रॅक्टिस टाकतात.
जय हिंद. News Real Updateमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे आणि आपण बघत आहोत आज महाराष्ट्र राज्यामध्ये डॉक्टरांचा संप हा पुकारलेला आहे. तरी आपल्यासोबत काही डॉक्टर्स आहे, आपण त्यांच्याशी विचारणा करूया की हा संप कशामुळे आहे आणि आपल्या मागण्या काय काय आहेत.
या संपाचं मुख्य कारण की CCMP BHMS फक्त एक 6 महिन्याचा जो कोर्स आहे त्याला ॲलोपॅथीच्या MMCच्या रजिस्टरमध्ये नोंदणी करण्याचा सरकारने हा निर्णय घेतला आहे. हा सरकारचा निर्णय अतिशय अन्यायकारक आहे आणि या निर्णयाच्या विरोधात हा निर्णय जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार. या संदर्भात रुग्णांना कुठलाही त्रास होऊ नये अशी आमची मनस्वी इच्छा आहे, कारण आज रुग्ण आणि डॉक्टर यांचं जे नातं आहे ते पहिले इतकंच घट्ट आहे आणि ते घट्टच राहणार आहे. त्यांचा आमच्यावर खूप विश्वास आहे आणि असं असताना सरकारचा हा जो निर्णय अतिशय अन्यायकारक आहे, आम्हाला तो मुळीच मान्य नाही.
सर, आपला जो हा संप आहे तो एक दिवसीय आहे का?
हा आजच्या दिवसाचा आहे, फक्त सरकारचं लक्ष वेधून घेण्याकरता. आणि सरकारने जर या विषयावरती पावलं उचलले नाहीत तर आम्हाला याच्या पुढे जाऊन जास्त मोठं आंदोलन, बेमुदत संप किंवा वरच्या सुप्रीम कोर्टामध्ये याच्याविषयी याचिका दाखल करणे अशी गोष्टी कराव्या लागतील. पण सरकारने वेळीच या विषयाला लवकरात लवकर योग्य निर्णय घ्यावा. सरकारने संवेदनशील दृष्टीने विचार करायला हवा.
Thank you.
Sir, कसं आहे, आता सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की होमिओपॅथीचे जे डॉक्टर्स आहेत त्यांना त्यांचं जरी काउन्सिल असलं रजिस्ट्रेशनसाठी तरी ते त्यांचं रजिस्ट्रेशन महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये करायसाठी त्यांनी एक GR काढलेला आहे. पण आपण असं जर विचार केला तर MBBSचं जे काउन्सिल आहे ते फक्त ॲलोपॅथीच्या डॉक्टरांसाठी आहे, होमिओपॅथीच्या डॉक्टरांसाठी नाहीच आहे. कारण आमचा जो शिक्षणाचा कोर्स आहे आणि जे पॅथी आहे ती टोटली डिफरंट आहे. सगळे स्टुडंट्स 15 ते 16 वर्ष खूप मेहनत करून मग नंतर प्रॅक्टिस टाकतात आणि होमिओपॅथीचा जर आपण विचार केला तर त्यांची पॅथीच टोटली डिफरंट आहे. आणि अशांना जर आपण मेडिकल काउन्सिलमध्ये महाराष्ट्राच्या त्याच्यामध्ये जर नोंदणी दिली आणि ते जर नंतर येऊन प्रॅक्टिस करायला लागले तर रुग्णांना त्याचा किती दुष्परिणाम सहन करावा लागेल ह्याचा पण सरकारने विचार करावा. आणि आमची जी मुलं एवढी मेहनत करून, एवढा अभ्यास करून त्याच्यात प्रावीण्य हासिल करतात आणि नोंदणी करून घेतात MMCमध्ये, तर त्यांना तो त्यांच्यावर एक अन्याय आहे असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे सरकारने जो हा GR काढलेला आहे तो अजून हायकोर्टात पण त्याला मान्यता मिळालेली नाही आहे, तरी पण त्यांनी आधी तो लागू करायचा निर्णय घेतलेला आहे. म्हणून आमचे सगळे जे महाराष्ट्राचे मेडिकल काउन्सिलचे जे सगळे डॉक्टर्स आहे ॲलोपॅथीचे, त्यांनी ह्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढलेला आहे.
एक दिवसाचा हा संप आहे.
अच्छा, टोटली बंद आहे.
टोटली बंद, इमर्जन्सीज पण बंद आणि सगळं बंद.
टोटली बंद आहे सर. आणि सर, या निमित्ताने आम्ही असं सांगू इच्छितो,
त्यात गव्हर्नमेंटचे PSC किंवा याचे
ते चालू आहेत,
ते चालू आहे सर.
चालू आहे, परंतु त्यांचे जे
ते चालू आहेत.
नगरपालिकेचे?
मेडिकल ऑफिसर्स आहेत त्यांचा पण आमचा या संपाला आणि या गोष्टीला विरोध म्हणजे पाठिंबा आहे.
हां.
सर, अजून एक गोष्ट की अशा प्रकारचा निर्णय आणि अशा प्रकारचे प्रकरण हायकोर्टात अजूनही प्रलंबित असताना सुद्धा ह्याचा विचार न करता सरकारने घाईघाईने हा निर्णय घेतलेला आहे. ॲक्च्युअली स्पीकिंग हा कोर्टाचा अवमानच आहे सरकारकडून.
आणि जेव्हा सर तसा अभ्यासक्रम तयार झालेला आहे की होमिओपॅथी एक वेगळी पथी आहे, आयुर्वेदिक एक वेगळी पथी आहे, MBBS एक वेगळी पथी आहे. मग जर सरकारला वाटतं की ग्रामीण ठिकाणी MBBS doctor नाही तर MBBSच्या सीट ते वाढवू शकतात किंवा डॉक्टर तिथे जाण्यासाठी तसे काही इन्सेंटिव्ह तयार करू शकतात. पण केवळ ग्रामीण ठिकाणी MBBS doctor नाही हे कारण देऊन ग्रामीण रुग्णांशी त्यांच्या जीवाशी खेळणंच नाही का? कारण ॲलोपॅथी हा केवळ एक वर्ष अभ्यास करण्याचा विषय नाही आहे, तर प्रत्येक 6 महिने प्रत्येक म्हणजे जसं सर्जरी गायनॅकमध्ये जे आम्ही मेडिसिन देतो ते वेगळे असतात, पिडियाट्रिकमध्ये वेगळे दिले जातात, डोसेज वेगळे असतात. मग हे करण्यासाठी आम्हाला केवळ 5.5 वर्ष प्लस एक स्पेशालिटी 3 वर्षाची करावी लागते. मग सरकार हे ग्रामीण रुग्ण, कारण ग्रामीण रुग्णांना माहिती नाही, जर एकदा रजिस्ट्रेशन झाल्यावर त्यांना कळणार नाही की MBBS आहेत की BHMS आहेत, मग ही त्यांची दिशाभूल करणंच नाही का?
आणि अशा पद्धतीच्या डॉक्टरांनी जर ॲलोपॅथीची प्रॅक्टिस केली ज्यांचा त्या विषयाचा अभ्यास नाही आहे, विशेषतः फार्मॅकोलॉजी हा विषय असतो वैद्यकीय शास्त्रामध्ये, औषध शास्त्र, त्याचा अभ्यास न करता या लोकांना त्याचा परवाना द्यायचा, हे सरकारने जे केलं आहे या निमित्ताने जर पेशंटला त्याचे काही साईड इफेक्ट किंवा त्याचा काही दुष्परिणाम झाले त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
आणि याचा दूरगामी परिणाम असा पण होऊ शकतो की हा शॉर्टकट मुलांसाठी पण होईल. आता कसं नीट एक्झाम दिली जाते, ॲडमिशन घेतलं जातं गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये, त्याच्यानंतर PG केलं जातं. मग मुलांमध्ये पण ही मानसिकता होईल की आपण एवढा अभ्यास कशाला करायचा, आपण BHMSमध्ये कोर्स करू, त्याच्यानंतर 1 वर्ष CCMP करू. त्याच्यामुळे पूर्ण जे मेडिकल एज्युकेशन आहे सर त्याच्या क्वालिटीवर सुद्धा परिणाम होईल आणि हा दूरगामी घातक परिणाम आहे ज्यावर.